ऐका बांधवांनो, या ठिकाणी महाराष्ट्राचे महागायक, या देशाची शान बान कालकथित प्रल्हाद दादा शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी विसावी पुण्यतिथी संपन्न होत आहे. तेव्हा आदरणीय माझे गुरु आनंददादा शिंदे आणि तसेच त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. माझं थोडक्यात या ठिकाणी गाणं सादर करत आहे, लक्ष.
आपल्या इथे घाटकोपरची शान आमचे बंधू गौतम हराळ, आनंद शिंदे यांचे पटशिष्य जे हलकी फेम आहेत, त्यांचं देखील गाणं होईल. त्यांच्यासाठी जोपर्यंत थांबायचं आहे.
डॉक्टर उत्कर्ष शिंदे, डॉक्टर उत्कर्ष शिंदे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे, या विश्वाला तारणारा हा बुद्धाचा धम्म आहे. असतील या जगामध्ये किती जाती आणि धर्म, अन समतेत बांधणारा हा बुद्धाचा धम्म आहे.
समतेत बांधणारा हा बुद्धाचा धम्म आहे.
आणि म्हणून बांधवांनो, गाणे अनेक असतात, परंतु आज ज्या दादाची पुण्यतिथी आहे आणि त्यांचं एक अजरामर गीत तथागत भगवान गौतम बुद्ध, एकदा आवाज येतात, एक सेटिंग करा बांधव थोडा, हॅलो, त्यांचं अजरामर असं गीत या ठिकाणी मी सादर करत आहे. आजच्या त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुंदर असं गाणं ऐकत आहे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, बोधी वृक्षाने कथन केले, बोधी वृक्षाने कथन केले ते चरित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती देहाचे वारुळ झाले, किती घोर बुद्ध गया अजिंठाई साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगलमयते, अष्टगाथा मंगलमयते, अष्टगाथा मंगलमयते पावित्र्य गौतमाचे. बांधवांनो, हे गाणं पहिल्या वेळेस गात आहे, कारण आनंद दादाचा परभणला कार्यक्रम होता, सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी ठेवला. त्या ठिकाणी बुद्ध मूर्तीची दान होतं. आनंद दादाने अक्षरशः प्रल्हाद शिंदेची आठवण सर्व परभणीकरांना करून दिली आणि मी सुद्धा प्रल्हाद शिंदे दादाची आठवण यावी म्हणून हे गाणं गात आहे. गाणे बरेचसे असतात आणि म्हणून अष्टगाथा मंगलमयते पावित्र्य गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर.
आतिश आतिश वाघमारे, अजय पारदे आणि नागनाथ वंटे पुणे यांच्याकडून शब्द दोनशे रुपयाची भेट. आणि काय म्हणायचं, हॅलो, या सावलीत माझ्या दादा आनंद दादा, या बांधवानो, प्रल्हाद शिंदेमुळे अनेक कलाकार घडले. आज आनंद दादामुळे, आमच्या दिनकर दादामुळे, मिलिंद दादामुळे अनेक माझ्यासारखे कलाकार घडत आहेत महाराष्ट्रामध्ये बांधवानो. म्हणून मी सुद्धा गात आहे, कारण या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, या सावलीत माझ्या हृदयात मानवाच्या, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती, हृदयात मानवा. जग जिंकुणी झाले, जग जिंकुणी झाले ते मित्र गौतमाचे. या ठिकाणी बांधवांना आनंददादा शिंदे यांची शान, ज्यांच्या घराण्याचं नाव डॉक्टर म्हणून उज्ज्वल करेल आहे आणि अभिनय अभिनय क्षेत्रामध्ये आम्ही टीव्हीवर त्यांना रोज पाहतो. आमचे आदरणीय दादा उत्कर्ष दादा शिंदे यांच्या समोर गात आहे, कारण जग जिंकुणी झाले, जग जिंकुणी झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. कधी केला नाही गर्व, बघा, कधी केला नाही गर्व, नावात कधी केला, कधी केला नाही, तरी देश आज म्हणतो, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा केला, तरी देश बुद्धान बुद्ध पाहे, बुद्धान बुद्ध पाहे, बुद्धान बुद्ध पाहे स्वचित्र गौतमाचे. या ठिकाणी माझे गुरुबंधू गौतम दादा हराळ यांच्याकडून मला अनमोल अशी दोनशे रुपयाची भेट आल्या. पार्टी पार्टी आभारी आहे, बबन दीपचे आभारी आहे. त्या टाळ्या होत्या बांधवांना जरा. या गाण्याला प्रल्हाद दादा शिंदे यांचं अजरामर गाणं आहे आणि आनंद दादा यांच्या सुरामध्ये परभणला ऐकलं बांधवांना, कारण बुद्धान बुद्ध पाहे, बुद्धान बुद्ध पाहे सचित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. वा वा वा. कारण ऐका, हॅलो, आनंद दादा म्हणतात कपट नीती शकुनीचा डाव जे मांडत आहे. माझे गुरु आनंद दादा म्हणतात अरे कपट नीती शकुनीचा डाव जे मांडत आहे, म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. ते विसरले बुद्धाला ते आपसात भांडत आहे, आणि ज्याने वंदिले बुद्धाला ते आज सुखाने नांदत आहे, ते सुखाने नांदत आहे. म्हणून ऐका, गीताचा शेवट आहे. लिहिले कुठेच नाही, लिहिले कुठेच नाही, हा माझा धम्म आहे. लिहिले कुठेच नाही. निर्वाण पदानंतर, निर्वाण पदानंतर या जगी बुद्ध आहे. निर्वाण पदा भीमदूतास कळले हे, ओ आ, आ, भीमदूतास कळले हे, भीमदूतास कळले हे सौमित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळा बोधिवृक्षाने कथन केले, बोधिवृक्षाने कथन केले ते चरित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
हॅलो, प्रत्येक प्रत्येक गायकांना एक विनंती आहे, जे लांबून आले असतील किंवा स्थायिक असतील त्यांनी वेळेचं भान ठेवून गाणं गावं आणि दादांना श्रद्धांजली
धन्यवाद.
या ठिकाणी.
व्हावी.